चालेल. दाखव, दाखव, खालून. थैली ना पकड एक. बघू शकता तुम्ही. आले, आले.
बघ, हे बघ.
दुसऱ्या राऊंडला आले. इथे.
दिसतंय का?
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आम्ही आज परत आलो वाडीला चिंबोऱ्या पकडायला. अकोला घेऊन आलो आणि गल घेऊन आलो. बाकीचं पुढे आहेत आणि मामाना ते पण आलेले आहेत, विवेकचं सासरांना ते पुढे गेलेले आहेत. तर बघतोय भेटते का चिंबोऱ्या. अकोला आणलं आज आणि हे रेल्वेचा ब्रिज बनवला आहे, त्याच्यावरून चाललो. अकोला आहेत थैलीत आणि नाश्ता आणला यांनी. 10 10 अकोले आहेत. तर पोहोचलो आहे आणि आता भरती आली, बघू शकता तुम्ही. बॉक्सी पण काढून ठेवले भरती आले म्हणून. मी पुढे गेलो, मी पण जातो आता. भरती आली, दुपारची भरती आली. भरती आली पण नारळ तिथे.
पण माझी जागा बुडली.
इथं खाली होत भरती आली ना. काढ आपले हे काढ, आपलं काढ. तर पोचलोय, भरती पण आले आणि गलकाठी बांधायला लावले.
असं कसे?
फक्त गल घेऊन आलं सांगत नाही ते. बाकीचे बांबूचे काटे इथे ठेवले ते, इथे लपून ठेवले ते. काय मित्रांनो, अकोला काढलं आणि कोंबडीचं पाय आणलं. अकोल्याला बांधून घेतो पटापट.
1 hour later.
हाय मित्रांनो, तर अकोलं सगळ्याला टाकून झालं, 10 अकोलं टाकून झालं. तर आता थोड्या वेळाने येऊन बघतोय. तर आता असं टाकून ठेवतो, नाही जातो पुढे नाश्ता करायला जातो. बाकीचं इथे गल टाकले ते आणि मी इथे अकोला टाकले. तर बघू आता थोड्या टायमात येऊन बघेन नंतर 20-25 मिनिटांनी. तर आलो इथे आणि लागलं मला मच्छी पकडायला. भेटला का एक तरी मोठा कटला? रा भेटला का तुला?
भेटेल ना, पिशवी नाही बघ.
पिशवीत कुठं आहेत? बारीक आहेत ती.
हात धुवा.
एक तरी काढला का?
दोन तीन पाते काढले.
दाखव कुठे आहेत पाते. याच्यात काय मच्छी आहे का? चिमणा पकडला त्याने एक. किती मोठा आहे बघू. काय रे, बारीक आहे एकदम. शे, भुशाला तरी जास्त भेटतं. शे, वाट लावली. वडापाव आहेत ह्याच्यात पण आहेत वडापाव. देऊया नाश्ता करायला. नाश्ता करतो, या तुम्ही मग नाश्ता करायला. लोकांना जेवायला लागले ते, आम्ही वडापाव खायला लागलो. चिमणा पकडला एक, बघू शकता तुम्ही. एकदम सफेद गोरा आहे ना. आवाज बघताय ते. लागला. त्याला काम दिला. पकड ना नीट. इथं तू मध्ये मध्ये. जरा गल टाकून बघतोय, गलाशी पकडून बघतोय आणि त्याला जातो अकोला गाड्याला. पकड, असा पकडायला का मी उचलतो. चिमण्या लागला इथे, बारका चिमणा. पकड, थांब काढतो. थांब थांब थांब. ए, थांब. हा बघू शकताय, बारका चिमण्याच भेटतात वाटतं.
भरतीला चिमणी येते ना.
भारतीला चिमणे ते ना. छुटका लगाई छुटका. तर आलो आता अकोला गाड्याला नाश्ता करून ना. बघू. चालेल, दाखवा दाखवा, खालून थैली आहे, थैली. हा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पहिला झाले दोन्ही.
आता पुढे टाकू का? चल, पुढे जाऊन बघू आता. पुढं पण आहे. जागा नाही ना बरोबर मला.
आज चिंबोऱ्या खायच्या.
इथं पण आहे, इथं बघू आता. इथं नाही.
मग इथे नाही आली.
पायावर नाही वाटतं इथं.
पाहावं नाही वाटेल. त्या वास आला पाहिजे त्याला.
चल पुढं बघू. डोक्यात आहे ना बरोबर आहे. जागा नाही ना बरोबर नाही टाकायला.
विसरलास?
नाही नाही,
हे टाकली.
जागा नाही बरोबर मी बरोबर.
हां.
हे साईडला कसं असतं ना, त्या तिथून तेवढाच आहे. तिथं पण नाही जागा बरोबर. एक जागा दोन दोन टाकले.
एवढं कुठं टाकलं?
हा.
कुठं टाकलं? इथे दोन टाकलं.
हा, हे तिकडे तिकडे टाकलंय. जागा नाही. अरे उद्या त्या आली आली.
ए, आण बाहेर, आण बाहेर.
हे बघा ते तुम्ही मित्रांनो, मोबाईल जास्त हलवू नको. त्या काढून ठेवायला लागेल किती. परत इथे छोटी तिकडे टाकू जा.
दोन्ही पण एकच आहे का?
जागा नाही ना. इकडून तिकडून.
चौथे नाही.
10 ना, 10 राऊंडमध्ये तीन तीन आल्या ना तरी ते भेटते ना आरामात.
हम्म. हम्म.
तिकडे ताट आहे तिथे. किती भेटले? तीन. 10.
अख्खा दिवसांत होतील. भाजीचे भेटले तरी बस.
हात तर 10 मध्ये तीन भेटलं. 10 झालं ना?
दोन, इथे दोन आहेत.
चार.
चार आणि ते मिळली पाच.
तुम्हाला दाखवतोय किती मोठे भेटलेत ते. बघू शकतो. चावायची नाही त्याच्यात. चिंबोरा आता याच्यात टाकतो. कसे काढायचे? हा? बघा हे.
हे पाय नका असा.
बरं.
शिकव. काटा तुला काय रगत का?
सोड, चप्पल तर सोड. यायला नाही पडतं रे. काटा भेट लागते ना आपल्याला.
ते काटा तुला तुझे.
गेली.
नाही.
हो, तसा आहे, पण ते एक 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 काढता.
बोट सांभाळ.
हे बारकं आहे ना?
बरं काय ते? शिकवत काय आहे? ऊन आहे का काय?
जाऊ. ऊन पण लय कडक आहे.
उद्या बघ सकाळीच कसं दिसतील. करपेल.
काढताना.
ठेव त्याच्यावर. ए, घेता का ये उन्हान दे फेकून याच्यान. बस का? हे वडापाव आहेत आमचे. देव का याच्यात फेकून. कोण खातं का रे?
हाय मित्रांनो, तर मी टी शर्ट चेंज केलं आहे. हाफ टी शर्ट घातला आहे, कारण काय गरम लय होते, ते असे जाड आहे ना, तर काढून ठेवलं आहे. आणि ऊन लय लागते इकडे साईडला खाडीला, तर टोपी घेतली आणि बॅगने इथे सावलीला ठेवले. तर आता एकदा परत जाऊन बघतो, एक राऊंड मारून येतो, लागल्यात का नाही अकोल्याला बघून येतो. आणि इथे गल टाकला याने, लागतात का? हां, मोठं मोठं लागतात. चल, जाऊन बघू एक राऊंड मारून. चल येतो रे तू. तर आता आलोय परत अकोला काढायसाठी. इथे काढतो आता, पकड मग.
थच.
आले आले.
बघ हे बघ.
दुसऱ्या राऊंडला आले इथे.
दिसते का?
चला ना, माझा मोबाईल इकडे लक्ष नाही बरोबर. पकडून टाकू कसं त्याच्यात?
चावल.
आता परत आणि काढतो परत.
ते एक दुसरीकडे आले, त्याच्यानं आलेलं नाही.
चल, पुढे बघू. तर या राऊंडला फक्त एकच आली, एकच आली, पण मोठी होती थोडी. आणि अकोला टाका जागा जरा बघतोय सर.
बा चालू ठेव. अरे बारका त्या पण घेऊ.
हा मित्रांनो, बारका आलाय, बघू शकताय तुम्ही. त्याला बघा, थोडं त्याला चिरा मारतो आता. पाय चांगलं आणलं तर सकाळी जाऊन आणलं दुकानावर.
हाय मित्रांनो, तर एकदा अकोला परत टाकलं आणि आता थोडा आराम करतो इथे. ते थैली ठेवले आणि बाकीचं तुम्ही बघू शकता रेल्वेसाठी बनवले ब्रिजसारखं डायरेक्ट वरून. आणि ते आतमध्ये मस्त बनवले बेडसारखं असं पूर्ण असं ब्रिज आहे, वरून ट्रेन जाणार आहे. आणि आराम करायसाठी मस्त आहे. हे कामाला लोक आहेत ना इथे रेल्वेमध्ये, त्याच बनवलेले बसायला. आणि आम्ही इथे थांबलो विजय तिथे. आता थोड्या वेळात परत जाऊन बघू. तर वैटे आले आता आणि पाणी किती कमी झालं आहे. पहिला तर ते लाकडाचे प्लायवरती ते तेवढं पाणी होतं, आता कमी झालं आहे. आणि आम्ही अकोला ते साईडला टाकलेले आहेत, आणि इथे पाईप टाकलेले आहे तिथे. तर हे काढलं आता अकोला आणि इथे एक लागले छोटीशी. असं एक राऊंडला म्हणजे एक दोन भेटलं ना आरामात भाजीची भेटते. लाल आहेत सगळे, लाल शिंगडवले.
इकडचे.
इकडचे
हां,
वाईट काढून
तिथे काढली ती. इथून ते परत काढायचे आहेत ना.
हा मित्रांनो, तर हे बघ अकोला टाकलं तर पूर्ण दिसायला लागलं. इथपर्यंत पाणी पहिला शेवटला इथपर्यंत होता, आता ते पण घेऊन गेला. आता येणार आहे. चल आता अकोला काढून तिकडे पुढे जाणार आहे. हे राऊंडला आत्ता काढलं आणि ते राऊंडमध्ये इथे लागले, कारण की ते आता वैटे आले ना, पूर्ण गेले असतील पाण्यावरती मागं. बाकीचे तर आता इकडचे असतील त्यामुळे केले की
हम्म.
चल तिकडंच चल काढायचं बनवलं ना.
ये वरती.
आणि आता अकोला काढलं, आता पुढे जाणार आहे. पूर्ण तर इथे वरती लागलं. असं असं तर इथे थोडा गोल आणि पुढे किती राहिले तुझे? चार.
चार राहिले. चार नाही, पाच.
मित्रांनो, तर आता 4 वाजलेत आणि किती भेटलेत?
इथं काय वरची.
राहिलेत. याच्यात आहेत थैलीत आणि याच्यात टाकायला लावलेत जालीमध्ये. चावू नको दुसरी बारकी आहेत. हे साईजचे किती भेटले असेल आपल्याला? हां? हे मित्रांनो, तर बघू शकता या साईजच्या 3 भेटलेत ना, 3 भेटले असतील ना. नर आहे, सोगातच आहे ना, बारीक आहे, मोठा असते ती मांदी असते मादी, आणि हा नर आहे. असं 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 करा.
आता लिपट
खळगुली बघ शिंगडी. हो, तू सोडला कशाला?
आता माझी लिपट्टा ना तो.
पट्ट्याने मी पडलो. हाय मित्रांनो, एवढे भेटलेत, भरती आली म्हणून एवढे जास्त भेटले नाही. आता पाणी कमी झालं आहे, पण या साईडला नाही भेटत. पण अगोदर तिकडे गेलेलो ना, त्या साईडला तिथे मस्त भेटलं. ते थोडं खाली झालं ना, बघू शकतो त्याच्यात पण नाही आहे सावकाश. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो थैलीत टाकत किती भेटलं किती नाही ते. हाय मित्रांनो, तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि अकोला काढत आणि पायात त्याच्या काढून ना फेकून देतो आणि अकोला घरी घेऊन जाऊ. आता पायाने ते कापून फेकून देतो, कुत्री खातील इथं. डाल्या लावलं आहे, डाली मूग डाळ. तर पाय सोडून झालं सगळ्याचं, झाल्याचं सोडलं आणि झालं इथे ठेवलं. आणि पाय बघू शकता तुम्ही, एकदम साफ आहेत. हे पाहिजेत का तुला भाजी करायला? घेऊन जा, फेकून दे तिकडे चांगलं. ए पण तुला पाहिजेत भाजीला पाहिजेत, घेऊन जा. 10चं पाय आणलं, 30चा पाय आणलं तर एक भाजीचं आहे. मी नाही खात, ह्यो खातो, तू खातो ना. हे एवढं अकोल्याला बांधलेलं साफ झालं ते एकदम पाण्याने टाकून टाकून.
आता बसलो होता.
आणि हे एक्स्ट्रा राहिलं माफेलीत, हे बघ साफ झालं. चल जायचा. तुला किती भेटली मच्छी?
ते साईडला भेटला थोड्या, ते साईडला तर काहीच नाही, एक दोन भेटल्या. आणि याच्या पुढे तेव्हा साईडला गेलो असतं तर भेटलं असतं भरपूर. भरती आलेलं म्हणून एवढ्या भेटल्या नाही. पुढच्या टायमाला पुढं जाऊ, पुढे आहे का टाकायसारखं अकोला ते बाजून आहे मित्रांनो. तर विवेकने किती मच्छी पकडली, चिमणं पकडत गेलं, दिसत नाही, घरी गेल्या समजा. थोडीशी आहे, एक भाजीची होईल ना. किती तुम्ही तिघाच आहात ना? तर आता आम्ही चाललोय घरी. कारण किती भेटले?
भेटले ना.
भाजीची भेटली का?
माझी पिशवी भरले.
अकोले आहेत त्याच्यात.
चावा लागलो, टोकायला लागलो.
1 hour later.
हा मित्रांनो, तर घरी आलो आणि तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या किती भेटल्यात ते. चार थोड्या मोठ्या भेटल्यात आणि बाकीचे छोटे छोटे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.